काय सुनबाई, एवढा टाईम उठायला? अगं 8 वाजले सकाळचे. तुला माहिती आहे का आमच्या कसं व्हायचं? माझी सासू तर मला सकाळी 4 वाजता उठायला लावायची आणि 4 वाजता उठून दात्यावर सगळं दळायला लावते, गहू ज्वारी, आणि ते सगळं दळायचं. जेवढं दिलं तेवढं ज्वारी दळायची, जेवढं दळ तेवढं गहू दळायचे. आणि ते सगळं दळून त्याच्या भाकरी बनवायच्या आणि भाकरी बनवायच्या आणि ते खायला द्यायच्या. आणि असं तुमच्या नाही जे मनात आलं ती जी भाजी करायची अशी आमची सासू कुलूप लावून ठेवून द्यायची भाजी सगळं सामान. आणि जेवढं दिलं तेवढंच करायची. हे जर एवढं एवढं दिलं त्याच्यात भाकरी बनवायच्या त्या पिठाच्या, जेवढं भाजी दिलं तेवढं भाजी बनवायची. आगाऊ सामान घ्यायला जमत नसे, कुलूप लावून जायची. आणि ती यायच्या आधी सगळं झालं पाहिजे, दुसरं काम बी. माहिती आहे का तुमच्या आहे का आजकालच्या सुनाच्या काय सहन करता? आम्हाला लई त्रास होता बाई. तुला माहिती आहे का एक दिवस काय झालं, तुझ्या आज्यानं मला वडापाव आणला खायसाठी. मी तरी म्हणत होते सासूबाईला ठेवा, हे म्हणत कशाला ते खाऊन घे पुन्हा तिकडं मागं. तर जे नाही झालं तेच झालं बाई खरं. ह्या नवऱ्या आज्यानं त्या वडा आणला, मग खाल्ला. सासू आली घरी, ती लोक सात पत्ता लागला काय माहीत, वास आला म्हणे, तुम्ही वडापाव आणून खाल्ला म्हणे. हो, 8 दिवस नान लावला, भांडण केली. तुझ्या आज्यानं लय मारलं गं बाई मला, लय मारलं माहिती आहे का, लय मारलं, लय सासरवास करायची तुझी आजी. आता नाव काढले की असा राग येते मला लय लगे, ती छळायची अशी लय. तसं तुम्हाला काय त्रास करता आमच्या वेळेस? तुम्हाला जे मला ते हातात हे, तुमच्या नवरा जे मला ते खायला देते, ऑनलाईन बनवते, कुठून इकून आणते, कुठून तिकून आणते. आमच्या वाणी तुम्हाला नाही बाई. का मी एक दिवस साबण मागितला अंगाला लावायचे तर म्हणायचीच नव्हत्या. आजीला जाऊन सांगितलं की ही साबण लावून करायली म्हणजे हिला काय पोरं पटवायला जायचं काय, साबण लावून आणून केलं कोणी पोरं पटवते का? अशी तुझी आजी होती. तुला एक माहिती आहे का? आणि मला दिवस होते तर मला दूध प्यात दे, मला ते नुसतं दूध द्यायची. त्यात मला जसं साखर टाक तर म्हणायची आपण का अंबानीची अवलाद हो का, का तो बाप मला द्यायला आणून म्हणून साखर टाकायचं असं साखर तसंच पी म्हणायची. अशी तर हलकट आजी होती ती म्हणायला. आणि एक दिवस माहिती का, आणि तुझी ती आत्या ती तर चंडाळ होती. मी काजळ लावलं आणि मग जाऊन सांगितले की आजोबा बाबा आमचं काजळ लावली आणि हिला कुठं जायचं काजळ लावून, तुझ्या बाबानं काजळ लावलं म्हणून तिने एकाच्या दोन लावून दिलं आणि मला लय छळलं लय छळलं, काय सांगू खादा लय छळलं. अशी तुझी आत्या होती. आणि दोघी जणी चंडाळ होत्या, एकूण एकूण लावून द्यायच्या. मग दिवसभर काम करायला लावायच्या, न्या बसून खायच्या, हे कर ते कर ते कर. काय सुद्या मेल्या त्या आया पडू पडू तर मेल्या त्या.
असं होत असे, जशी कर तशी भरणे म्हणतात. हाय कोणते का मन, जसे देव फळ, जसे माणूस हे करेल तसे फळ तिथे देव यायनं असे कर्म केले, असे यायन भरवू लागलं, मस्त वाटायला लागलं यायला. तू तशी करू नको बरं. आता असं होत असते, ऐक जाईन आपलं.